हे हां ठीक आहे. Hello guys and welcome back to my channel. My name is Anushree आणि आज संडे आहे मला वाटतं. सो आता आम्ही बनवतोय मुरंबा, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि भरपूर कैऱ्या आणल्या आहेत मम्मी डॅडींनी. तर अ, कैऱ्यांपासून जे काही बनवायचं आहे, मुरंबा, अम, ते अ, पन्ह, असंच जे काय जे काय जे काय कैऱ्यांपासून बनवतात ते सगळं <laughs> करायचं आहे. म्हणून आज आम्ही मुरंब्यापासून चालू केलं आहे, कारण आज संडे, सगळे निवांत घरी आहेत. तर अ, ठीक आहे, चला मुरंबा करूया. रेसिपी बघितलं, मम्मीला मी थांबून ठेवलं आहे कारण मला हा व्हिडिओ काढायचा होता. अ, पटपट किचनमध्ये जाऊ आणि मम्मीला मदत करू. चलो मम्मी, रेसिपी सांगा काय काय करू.
कैरीची थोडीशी सालं काढून घेतली.
हां.
आता ते कढईत परतायला टाकले.
हां,
त्याच्यात आपण वेल
काय आहे?
आणि थोडासा त्याच्यामध्ये गूळ टाकला आपण. आता ते चांगलं हलवून घेऊयात.
लय भारी लागतंय.
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
काय खडूस आहे. डिम्पीने कच्चा मुरंबा टेस्ट करायला पण आणलाय.
याचं काय एंगेजमेंटचं वगैरे काय ठरलं ना, कमी पडली ते एकदा सांग.
मला आंबट गोड आवडतं म्हणून मी ते म्हणलं.
आता मी चहा घेतला. काय जर थोडंसं आंबट लागतंय अजून.
नाही, पण छान आंबट गोड छान लागल.
गुळ नको ना वाढवू.
हा, मला असं आवडतं आंबट.
आमचं आंबट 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 छान लागतंय.
थांब जरा, ते शिजू द्या.
हिला विचार, हिला गोड आवडतो.
आंबट आंबट छान वाटतंय.
मग चहाची टेस्ट जाईल नाही, तुम्ही चहा पिला आताच.
आता जाऊ दे ना, परत पी वरती.
बरं, माझी मॅच झाली.
थांब पाच मिनिटांनी. ए लाव ना, जाऊ दे चल.
बघू कसं लागतंय मला ते.
आता पुढचे मागचे एपिसोड राहिले माझे बघायचे.
ए, ए,
नाही बघत, नाही बघत, नंतर बघते.
सिरियल वरून भांडण.
लाव.
अगं म्यूट का केला होता? गेलं ना ते डायलॉग.
मी केलं म्यूट, त्याचं काय माझ्या.
काय बोलली कळलं तर पाहिजे ना.
घे बॅकला.
काय बाई ही पोरगी.
मम्मा खूप
आंबट आहे.
खूप आंबट आहे.
ए मम्मा, हिला गोड लागत असतं, राहू दे. वर तू साखर घे.
थोडंसं एवढं एवढं गुळ टाकू दे. ते चिरलेलं गुळ टाक ना प्लीज.
का ना अगं, हे चपाती बरोबर खातात.
मम्मा नको ना. आणि आम्ही नुसतं खातो.
ग बस.
कारण की कैरी खूप आंबट आहे अगं.
खूप आंबट आहे.
लोणच्याची कैरी आणली दीदी.
मग तिकडं खाऊ नको याच्यातलं.
किसलेलं गुळ एवढं टाकणार पटकन.
एक घास खायचा ना याच्यातला.
आणि ते व्हिडिओ नको घेऊ बरं का.
काय
ते असं परत टाकल्यावर.
<laughs> परत त्याला काय झालं? मम्मी म्हणते की आपण थोडं टेस्ट केलं, आंबट लागतंय आणि आता वरनं गूळ टाकतोय. हे व्हिडिओत सांगू नको, तर मी सांगत नाहीये, दाखवत नाहीये, पण मी गूळ टाकते. मम्मी, हा पूर्ण टाकायचा आहे का ताटातला?
चांगले दोन मूठ टाक. हा ते टाकलेलं दाखव.
हा.
डॅडी निघालेत गावाला, तर त्यांचा आउटफिट दाखवते.
वॉक करा ना, फोटो नाही काढते, वॉक करून दाखव.
अच्छा चलता हूँ
दुआ
कौन है ये लोग?
में याद रखना.
कहां से आते हैं ये?
तेरे जिक्र का दुआ.
आम्ही बसतो घरात एसी लावून, तुम्ही उद्या शिजा तिथं.
शिजा तुम्ही, आम्ही एसी.
त- तंदुरी व्हा घरात, मसाला लावून जा.
हा,
बघू बॅग, बघू बॅग दाखव.
मॅरिनेट होऊन
डॅडी चालले
अशी बॅग
येते तुम्ही.
ट्रिपला, ट्रिपला चालले डॅडी.
धरा. अहो अशी बॅग, अशी बॅग धरून फोटो काढा ना.
बॅग धरून फोटो
ते कांदे असे होते.
अरे साईडला
फक्त केस पाहिजे होते म्हणजे बरोबर मोठं पोरग झालं असतं.
फोटोशूट चाललंय.
टाकू का नाव आम्हाला.
टाक ना आम्हाला निघाले. गो go go to Chandrapur.
गलगले निघाले. Trip to Chandrapur.
Trip to Chandrapur.
House का?
A few moments later.
Reddish या फॅमिलीमध्ये
अगं बरे डिश मध्ये मध्ये टाकणार ना मला. पूर्ण करायचं आहे.
नाही, थांब दाखवते, थांब.
पूर्ण याला काय शब्द आहे ग? तिला
ग्लोबल global
Global global.
global. हा, मला ग्लोबल करायचं हे बघ.
केस दाखव.
रात्रीचे एक वाजलेत आणि आम्ही हेअर कलर आणले,
हा, सोड
अगं तू हलू नको.
दीदी, मी काय सांगतो तुला?
हलू नको का?
तर हेअर कलरवर आमचं डिस्कशन चाललंय.
दीदी, मी सांगतो, तू ब्ल्यू कर.
शेड.
काय?
ब्ल्यू.
हा
ओके, बघते मी करेल.
थांब ना, दिस चांगलं दिसली पाहिजे की
डिम्पीने एक ॲप घेतलंय, त्याच्यामध्ये आता आम्ही फोटो काढून चेक करणार आहे की कोणता हेअर कलर चांगला दिसतोय.
थांब ना.
केस ते उद्यात ना.
मी लाईटला
मी माझ्यासाठी एक टमॅटो रेड, एकदम फ्लेम रेड आणलाय, पण आता मला सगळे म्हणतात की कोंबडा
फ्लेम रेड.
जेनी ते अशी अशी दिसणार आहे, अशी तो फोटो टाक ना असं दिसेल तर.
दिसेल, कोंबडा <laughs> मी कोंबडा दिसेल म्हणून मला नको करायसाठी कन्व्हिन्स करते डिम्पी. बघू,
दुसरा ड्रायव्हर म्हणते की चेरी बरगंडी हे तुला छान दिसत.
पण मला तोच रेड करायचा आहे ना.
चल म्हणत होते ना तुला, चल म्हणत होते ना.
मग दिस कोंबडा दिस. उलट दीदी ऐक ना दीदी, उलट उठून दिसेल पांढरा बर्फात कोंबडा.
उद्या संडे, उद्या बंद असणार आहे आता.
मला ग खूप दिवसाचा करायचा होता,
नाही नाही, पण ते सगळं संपणार नाही बरं का आता. पशुदादाचं, वैभवदादाचं, दोघांचं लग्न आले त्यावेळेस.
पण रिपीट नाही करायचे ना मम्मा,
नंबर का चुकलाय माझा?
हा जागीरदार मा एवढे महागाचे कलर आणलेले काय करणार?
तेव्हा दुसरं करेल ना मी हायलाइट.
ते उरणार आहे, ते काय संपणार नाही सगळे.
मग छोटा बॉक्स आणूया ना, वन फिफ्टी
नाही फसणार, नाही पुरणार. मग ते वन फीट कुठली लो क्वालिटी आणावं लागेल.
गार्नियरचा वगैरे नाही मिळणार छोटा. ठीक आहे,
पी, तुला माहिती का दीदी कलर केल्यावर कसं दिसणार आहे बघ.
बघू.
बघू चेहरा दाखवू का?
मी एवढी वाईट दिसेल असं मला वाटत नाही. मला हा जो माझा टी शर्टचा रेड आहे, मला हा करायचा आहे, ब्राईट रेड.
कम्पेअर करतोय एका साईडला गोल्डन
आणि मी विचार करते की फक्त खाली खाली करावं. सो बघूया कसा दिसतोय. मला तिकडे त्या काय म्हणतात त्या अल्बममध्ये बघितल्यावरती तरी तो छान वाटला होता ब्राईट रेड,
फोटोज टाकायला लागला.
मी हलतच नाही.
पण आता मला सगळे चिडवतात की कोंबडा दिसणार आहे, कोंबडा दिसणार आहे, तर मी थोडी कन्फ्यूज व्हायला लागले.
फोटो काढ.
<laughs> काय चल त्याच्यात आपण बघू नाही होते का?
तिला माझंच जमाना अजून.
मला दिसतो तुझ्या ह्याच्यावर गोल्डनच दिसतोय.
म्हणजे मला वाटतंय तुला गोल्डनच चांगला दिसणार आहे.
ते म्हणतात गोल्डनच करा, चांगलं दिसल.
का?
पण एक्सेप्ट करत नाही रेड कलर मला.
हा, मला
रेड कलर नाही म्हणत आहे मी.
आणि तेच ते का त्याच फॅमिलीत जातो ना तो.
अगं जे तेच झालं ते.
नाही.
मी दोन तीन कलरसाठी कन्फ्यूज आहे. एक ब्लू, एक पिंक, एक रेड जो मी
कॅमेरा ओपन नाही मग आता ठरव,
My my
आणलाय हा हा वाला flame
next लगेच
opinion is blue.
Blue ना, मला पण ब्लू करायचा होता पण
एक ठरव. आता म्हणते रेड करायचा, मग म्हणते ब्लू. रेनबो बनते का सगळे हाऊस होऊन.
छपरी धतंग धतंग धतंग.
पिकॉक.
अरे काय नागपूर की पब्लिक.
आपण त्यांना आपण त्यांना विचारू, एक बॉक्स आहे का त्यात छोटे छोटे सगळे कलर आहेत का?
सगळे मग एक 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 बोट सगळे.
एक एक मिनिट, हा छान दिसतोय, परत करा काळे.
दीदी, तू ते छपरीवाली मीम बघितली आहे का? नागपूर की पब्लिक.
की पब्लिक बोले तो तकलीफ.
ई.
कसे होशील तू दिस.
डिम्पीचे
नाही, डिम्पीपेक्षा तुझे मोठे आहेत बाळा.
माझे
नाही ग मम्मी, डिम्पीचे मोठे आहेत बघ की.
मोठे आहेत, मोठे आहेत. नाही नाही मोठे आहेत. माझी वेणी सुद्धा नाही.
हे बघ.
माझे ना खराब खूप झालं ऑपरेशन.
नाही, दीदीपेक्षा डिम्पीचे केस छान आहेत मग हेल्दी आहेत.
हो, डिम्पीचे केस छान आहेत माझे खर.
ह्याच्यापेक्षा जास्त हेल्दी होते माझे.
आधी होते, मग माझे पण होते इसवी सन काळात.
नाही, इसवी सन नाही, माझ्या दोन वर्षापूर्वी होते माझे.
म्हणजे तुझी आताची एक वेणी येते ना, ती माझे दोन वेण्या येतात ना. काय बोलायचं मला?
माझे येऊ दे, येऊ दे.
तुझी आताची एक सगळे केस आहेत ना, माझी एक वेणी यायची.
हा.
फोटो काढला का?
माझ्या आधीपासूनच अनहेल्दी केस आहेत.
कुपोषित.
तू तर सांगूच नको.
टाकला.
टकला टकला.
माझे एवढे भारी का कोणाचे?
अरे यार, प्रतिष्ठा.
परंपरा, अनुशासन, प्रतिष्ठा पन्हाळ्यांची आपण पुढे नेणार आहात.
प्रतिष्ठा अनुसार. फायनली एक फोटोचा रिझल्ट आलाय. बघू. एकदम मी जो म्हणतेय तो कर बरं. फ्लेम रेड माझ्या टी शर्ट सारखा कसा दिसतो मम्मीला?
ह्याच्यावर दाखवत नाही अगं नीट.
म्हणजे कोंबड्याचा कलर.
कोंबडी टाकला कलर.
नाही नाही, ह्याच्यावर नाही दाखवणार.
पण दीदी
त्याच्यावर तो कलरच नाहीये.
कलर दाखवत नाही.
व्हेरी गुड. मम्मीकडे एकदा द्यावं काही. मम्मीने पूर्ण सर्चच घालून टाकला.
हे प्रभू.
आता मध्ये फोटो काढायचे ते शिंग येतात, त्याची जीभ बाहेर येते.
स्नॅपचॅट, स्नॅपचॅट.
स्नॅपचॅट आहे ते.
नाही नाही, त्याच्यावर पण नाही दाखवत.
हा, स्नॅपचॅट वर असेल ना कलर.
आता मला कोंबडा कोंबडा करून माझं पर मूडच
नाही, मग जाऊ दे, आपण तुझं परत येऊन येऊ.
आता आता मी ऐक, तुला खूप छान छान
घालवून टाकलं माझा कोंबडा.
नाही नाही, एवढं घाण नाही दिसायचं तिथे.
रील टाकले होते
ते चिडवण्यासाठी एवढं घाण नाही दिसायचं.
शेडमध्ये, त्यात ब्लॉन्डर नसतात.
मग ग्रीन करू का मी?
अजिबात नाही.
म्हणून मी हे हे असं म्हणत होते, म्हणून मी हे असं म्हणत होते.
बर्फात मोर बनून नाचते ना मी तिकडं. मोर
तर कुठला तो डान्स मोरवाला, त्याचं लग्न झालं आता.
कुणाचा मोरवाला
तो वर येते
अगं तो
ओ राईट राईट.
मोरवाला डान्स.
तुला आठवत एक व्हिडिओ व्हायरल झालता फेसबुक वरती? हा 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 हा, तो मोरवाला.
त्याचं लग्न झालं ना आता, त्याच्या लग्नात पण तो डान्स करतोय.
येस. मला ना मग पिंक करू का मी?
हा बघ, हा एक दे.
मला असं वाटतं एक एक करून सगळे कलर माझे होऊन जातील. ते केसांना तेवढी चमक पण पाहिजे, तेवढं छान दिसायला.
गप गा.
कलर आणि मग मध्ये मध्ये गोल्डन हायलाइट.
पार्लर वरती दीदी एवढी एक्सपर्ट नाहीये.
पार्लर काकू.
ठरले ना तिचं परत द्यायचं, मग का बघते दहा वेळा?
अगं पण ती तू मम्मीचं बघ ना, ती चिडतीये सारखं माझं बघ माझं बघ, तू माझं का बघतीये?
अगं आता आले.
ते ठरले ना एकदा परत द्यायचंय,
ते कॅन्सल करायला हायलाइट करायचं बरं का, तिचं ऐकलं नाही तर.
पण तिथं ठरलंय ना परत द्यायचं एकदा.
मम्मी मरतोय यार, प्लीज नको ना करू. अरे अरे मरतोय ना मी, मग नंतर करणार.
अरे एक आहे, त्याचा व्हिडिओ बघ आता.
मेलो यार.
ए
मेला आरव, मेला आरव.
हे बघ, हे सेव्ह केलं ना एक व्हिडिओ.
अरे यार नेहमीच आहे यार.
आरवची मॅच चालू होती आणि मम्मीने हेअर कलर बघायला फोन हिसकून घेतला.
मेलोय मी, बुया व्हायला आलता माझा.
ऐक ना, याच्यात आपण एक सेव्ह केला होता व्हिडिओ, कसं ते ए गपे
बुया झाला तुझा, ऊ या आरव मेला. पाठीवर झोपणारा रोगी असं म्हणताय ते रील.
ए बावळा, पाठीवर झोपणारा योगी,
आणि योगी का? अच्छा ओके ओके.
मग भोगी कोण असतो?
मग काय म्हणायचं काय होतं त्या रील मध्ये त्याला?
आजारी पडणारा, पोटावर झोपू नका.
ते मरू दे.
पोटावर झोपणारा रोगी असं म्हणायचं होतं.
मला पोटच नाही.
आणि हे तोटे असतात मम्मीला इंस्टाग्राम देण्याचे. <laughs> मम्मी या रील्स ऐकवते. काय आहे?
मम्मा ऐक ना, तू नंतर बघते का?
रात्री एक वाजून गेलाय, तुला कोणी मॅगी बनवणार
ऑलरेडी मी मेलोय अगं.
जाऊ दे.
नाही गप्प बस.
मॅगी बनवायला मॅगी घरी ठेवली तर पाहिजे.
नाही अगं, माझे पॉईंट गेलेत अगं, मला चिडचिड होते.
ती तुझ्यामुळेच भात नाही करत मॅगी.
याच्यातलं कुठे गेलं काय माहिती, ते दाखवायचं होतं मला तुला.
ही कोण ऍक्ट्रेस पडली खाली?
Bye bye, good night.
आज के लिए इतना.
The next day.
Hello, good morning. आत्ता आम्ही अ, मिसळ खायला आलो आहे.
आ?
ॲक्च्युली आम्ही आरवच्या स्कूलमध्ये आलो होतो, तर अ, तसंच कॅम्पमध्ये आलो होतो. त्या निमित्ताने तर विचार केला अ, मिसळ खाऊया. खूप दिवस झाला मिसळ खाल्ली नव्हती इकडची.
Thanks to me, thanks to me.
काय
मी म्हणलं होतं
अरे पागल झालाय हा मिसळ खायला.
गेले ना पण काहीतरी तोंड बिन धुतले.
<laughs> तर
आणि मुहूर्त इतका छान आहे की मिसळचं दुकान बंद आहे.
आयुष्य
माग जोगेश्वरी आहे मम्मा.
मग दुसरीकडे जाऊ, काटागिरला जाऊया. इकडे आम्ही मिसळ खायला आलो होतो आणि ते मिसळचं दुकान बंद आहे. <laughs> डॅडीने व्हिडिओ बघितला, डॅडी म्हणतील मी नव्हतो म्हणून बंद होतं.
बस तर ते बस म्हणते आपलं बांध, ते हे बांधू ना, जॅकेट वगैरे घालू ना.
काय? हा ठीक आहे. आता लांब जायचं, सो स्कार्फ वगैरे घालतो आणि मग मिसळ खायला जाऊया.
चल कर बंद, कशाला टाकते आता? कर.
मिसळचा प्लॅन कॅन्सल झाल्यामुळे अ, तसंच पुढे निघालो. मिसळ तर काही खाल्ली नाही, पण आता सध्या आम्ही स्कूल्स फिरतोय, कारण आरव त्याची एकदम ड्रीम लाईफ जगतोय की स्कूलमध्ये सगळ्यांचं स्वप्न असतं की आमची स्कूल बंद पडावी आणि आरवची खरोखर स्कूल बंद पडली आहे. तर अ, आता त्याला एका स्कूलमध्ये आम्ही सोडलंय, तिथे त्याची टेस्ट चालू आहे. ती टेस्ट एक दीड तास चालेल मे बी. टेस्ट झाल्यानंतर आम्ही जाणार होतो दुसऱ्या स्कूलमध्ये, पण अ, आता तोपर्यंत बराच वेळ आहे आमच्याकडे. मम्मी आणि मी तसंच होतो बाहेर बसलेलं. तर इथे जवळच ओंकारेश्वर मंदिर आहे, आम्ही तिथे जाणार आहे. आणि आरव नाही तर एकटाच नाश्ता करायला जाणार जाताही येणार नाही, कारण त्यालाही भूक लागली आहे. तर त्याची एकदा टेस्ट झाली की सोबतच कुठेतरी नाश्ता करायला जाऊया. आता आम्ही मंदिराजवळ आलो. मी पण फर्स्ट टाइमच येते ह्या मंदिरामध्ये. कुठला एरिया आहे मम्मी हा?
बालगंधर्व.
बालगंधर्वच्या इथे ओंकारेश्वर मंदिर. चला आज जाऊया. मला नाही वाटत व्हिडिओ वगैरे काढून देतील, पण बाहेर फोटो काढूया.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झरारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रवींद्रु दवानील पूर्ण भारी, स्वतेज नेत्री तिमिरोध जारी, ब्रह्मांड दिशा मदांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपाली माता प्रीत गौतमाची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. उदार मरुमती पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो गजकर्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमराधिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा श्री दोष महाविदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
Few moments later.
आठव्या नंबर.
बघ तू सी एस के लगेच दुसऱ्या बॅच मध्ये त्या थालाने सिक्स मारला होता.
चौथी आहे सालाची.
आम्ही आता जेवायला आलोय हॉटेलमध्ये. आरवची टेस्ट झाली देऊन.
पण आरसीबी भारी आहे.
कसं झाली टेस्ट? घरी गेले गार पाहिजे होतं.
हो, तर त्याला मी म्हणलं आरवचं एकदम जसं आपण लहानपणी म्हणायचो स्कूल बंद पडली पाहिजे किंवा काय.
तुला म्हणलं ना त्यावेळेस त्याचे सगळे
हो ना,
Dream dream come true.
Childhood dreams आपले पूर्ण तो करतो.
dream.
ड्रीम कम.
हो ना, सगळ्या सगळ्यांना असं वाटत असतं स्कूल बंद पडावी वगैरे, तसं आरवचं झालंय. आरवची स्कूल बंद पडली आहे. तर आरवचा पेपर देऊन
फक्त सरांनी सोडलं,
C S K
झालाय
खूप मी तोडतो
direct आठव्या नंबरला आहे, आरसीबी तिसऱ्या
आणि
मार्क दिले त्यांनी, पण मला वाईट
नंबर.
ह्यांचं काहीतरी मॅथ्सचं डिस्कशन चाललंय.
वाटलं की मला जे करायचं होतं मला
तर आता दुपार ऑलमोस्ट एक वाजत आलाय, राईट? एक वाजत, ट्वेल्व थर्टी झालेत.
गार पाहिजे होतं जरा पाणी. मला कसं तरी व्हायला लागलं.
तर भूक लागली होती, नाश्ताही झाला नव्हता आमचा.
गार नाही ना, विचार ना गार देता येईल त्यांना.
मिसळ खायला जायची तर मिसळही बंद होती. तर मग डिरेक्ट जेवण करायला चाललो आहे आता. म्हणतं रोटी भाजी खातो.
स्पीकर चांगलं
आणि डॅडी पण येत आहेत, ऑन the way आहेत, नगरवरून येत होते डॅडी. तर मग आम्ही असा विचार करतो की डॅडींना पण इथेच
तिकडे बसले असेल तर काय तोंडावर वारं लागत सर तिकडे समोर मेन नाही बसलं.
डॅडींना इथेच बोलून घ्यायचंय.
अहो, केस एवढे झाले तुम्ही जाऊ द्या.
तर बघू, पण डॅडींचा फोनच लागत नाही.
आम्ही दोघं तुमच्या रोट्यांना कव्हर करू.
आम्ही दहा पंधरा मिनिटं झाले.
मी किती संघर्ष करून आले, डायरेक्ट प्रॅक्टिकल देऊन
डिम्पी डिरेक्टली कॉलेजमधनं आली. आता आमचं सगळ्यांचं इथे मीटअप झालंय.
तीन तासाचा पेपर देऊन आले.
सगळ्या <laughs> सगळ्यांचं मीटअप झालंय हॉटेलमध्ये.
फॅन फिनिश.
आता येत आहेत एक एक करून.
काय मजा आली हो, मी सगळं फिरून आले मी. तुम्ही इथं येताना मला सिग्नल तोडताना पाहिलं, इकडून तिकडून बिलकुल सिग्नल नाही तोडला.
नाही तोडला, बरोबर आहे. आता इकडनं आता
सिग्नल तोडायचं नाही, हा सिग्नल सुटला होता आणि समोरून अचानक आली.
नाही नाही, मी पाहिलं मी पाहिलं पण म्हणलं तुम्हाला वेळ लागेल, तुम्ही परत फोन करा म्हणून मी आले. आणि इकडून तिकडून सगळं नीट करून आले मी.
ए, तू बरोबरच आली ना मग?
हा सिग्नल सुटला आणि त्या गाड्यांच्या तोंडासमोरून यायचं.
ते ते पाहिलं मी, पण म्हणलं
हा,
मग सिग्नल
डॅडी पण जातात,
मग ते
थांबायला पाहिजे होतं.
येईल मला जाता.
चुकीचं आहे. मग ते सिग्नल सुटोपर्यंत गाड्या जाऊन द्यायच्या होत्या.
मी अंदाज बघ घेऊन आली होती, असं नाही की मी न बघता आले.
डॅडी आलेले आहे.
तुम्हाला ठेवलंय. काय
Welcome back.
थोडंसं स्टार्टर ठेवलंय बघा तुम्हाला.
काय रे? थांब, हात हात जोडून.
Hello guys, this is editing me. तर आम्ही नवरत्न द हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर भरपेट जेवण केलं, घरी आलो, मस्त झोप घेतली. त्यानंतर फारसं काही व्लॉग करण्यासारखं नव्हतं, म्हणून विचार केला की हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. हा व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 thank you. आणि अ, पुढचे पण काही व्हिडिओज येत आहेत. आधीचे जर तुम्ही गोव्यावाले, तिरुपती बालाजीवाले व्हिडिओज नसतील बघितले तर ते नक्की बघा. आणि like, share, subscribe and that's it. Thank you for watching. Bye bye.
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।